क्षत्रिय मराठा पतसंस्थेमार्फत पोलादपूर तालुक्यातील सर्वसामान्यांना तत्काळ अर्थसहाय्य, भारतीय जनता पक्षाचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांची ग्वाही. मंत्री नामदार गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन तर स्नेहल जगताप यांचीही उपस्थिती. क्षत्रिय मराठा पतसंस्थेमार्फत पोलादपूर तालुक्यातील सर्वसामान्यांना तत्काळ अर्थसहाय्य करण्यात येईल. मोठ्या रकमेच्या कर्जासाठी मात्र निकषांचा आधार घेतला जाईल, कारण मोठी कर्ज घेणारी बुडवतात, सर्वसामान्यांना कर्ज फेडण्याची घाई असते, असं प्रतिपादन उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून भारतीय जनता पक्षाचे गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी केलं आहे. क्षत्रिय मराठा पतसंस्थेला भविष्यात जे काही सहकार्य लागेल ते करणार असल्याची नामदार गोगावले यांनी उद्घाटनपर भाषणामध्ये ग्वाही दिली. याप्रसंगी क्षत्रिय मराठा पतसंस्थेचे अध्यक्ष राजेश येरुडकर, मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष प्रकाश दरेकर, महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, हिरवळ प्रतिष्ठानचे किशोर धारिया, माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भारतीय जनता पक्षाचे रायगड सरचिटणीस बिपिन म्हामुणकर, शिवाई शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद देशमुख, समाजसेवक सुभाष पवार, रायगड सहकारी बँकेचे संचालक प्रसन्न पालांडे, मुंबई बँकेचे सरव्यवस्थापक संदीप सुर्वे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, कृषी उत्पन्न बाजार संचालक लक्ष्मण मोरे, भारतीय जनता पक्षाध्यक्षा तुकाराम केसरकर, मनसे उपाध्यक्ष राज पारडे, संदीप केदार, महाड अध्यक्ष जयवंत दळवी, महाड तालुका प्रमुख विजय सावंत, राजेश सुर्वे गुरुजी, त्याचबरोबर पोलादपूर नगराध्यक्ष सोनाली गायकवाड व नगरसेविका, त्याचबरोबर क्षत्रिय मराठा पतसंस्थेचे उपाध्यक्ष अंकुश मोरे यांच्यासह मोठ्या संख्येनं सहकारी तसेच कार्यकर्ते, पतसंस्था पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. TV7 मराठीसाठी शैलेश पालकर, पोलादपूर, रायगड.
मनात संपूर्ण येणाऱ्या 5 वर्षात आपल्या विभागातला एक DPR तयार करावा, डिटेल प्लॅनिंग रिपोर्ट, की काय काय असलं पाहिजे, कसं असलं पाहिजे. झालं नाही अशातला भाग नाही, पण ज्या गोष्टी पेपरवर आल्यात त्याचं एक्झिक्युशन होत नाही. आज आपण सारेजण एकत्र आलोय. येणाऱ्या काळात आपल्या मनातल्या सगळ्या संकल्पना सिद्धीस जाण्यासाठी आपण सद्गुरुचरणी प्रार्थना करू. मराठा तितका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आपल्या सगळ्यांच्या साथीने येणाऱ्या काळात आपण पोलादपूर महाडमधले केवळ रस्ता आणि पाण्याचे प्रश्न नाही, तर माझ्या महिलेला आर्थिक क्षमता देण्यासाठी, युवकांना रोजगार देण्यासाठी जे प्रकल्प येतील त्या प्रकल्पासाठी ही मराठा आज जी क्षत्रिय मराठा क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची सुरुवात झालेली आहे ती खरी मुहूर्तमेढ आहे असं मी म्हणतो आणि माझ्या वाणीला विराम.
सहकार वर्षानिमित्त त्यांनी सांगितलंय की सहकाराकडून समृद्धीकडे जायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण आपला सहकाराचा, देशाचा सहकाराचा सर्वांगीण जर विचार केला तर आज आपल्या या राज्यामध्ये जवळजवळ 2,20,000 सहकारी संस्था आहेत. आणि इतर राज्याचा उल्लेख केला मग उत्तर प्रदेश असेल तिथे 44,000 आहेत, गुजरातमध्ये 82,000 आहेत, मध्य प्रदेश 53,000 आहेत, तेलंगणामध्ये 60,000 आहेत, कर्नाटकमध्ये 45,000 आहेत. म्हणजे जवळ तिप्पटी चौपटीनं खऱ्या अर्थानं सहकार हा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि देशाचे सहकार मंत्री ज्यावेळी मुंबईला आले होते त्यावेळी त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की जशा देशातल्या सहकाराची पंढरी म्हणून जर कोण असेल तर महाराष्ट्र आहे, देशाची काशी जर कोण असेल तर महाराष्ट्र आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये सहकार आहे, महाराष्ट्र हा सहकाराचा पंढरी आहे, परंतु या सहकाराच्या पंढरीतल्या महाराष्ट्रामध्ये आपला कोकण दिसत नाही. आणि भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय वर्षानिमित्त आपला सहकारामध्ये कोकण दिसावा यासाठी ह्या पतसंस्थेच्या मुहूर्तमेढीची स्थापना झाली अशा प्रकारचं म्हटलं तर अवघड ठरणार नाही.
10-12 लाख कोण देणार? मुंबईभर मोठ्या बँका आहेत, नॅशनलाइज बँका आहेत, खाजगी बँका आहेत. माझ्या या गिरणी कामगार जो कोकणातनं जाऊन साताऱ्यातनं जाऊन मुंबईमध्ये स्थिरावला, त्याला घर दिलं, पण 10 लाख कोण भरणार? कारण गिरणी कामगार 60 वर्षाच्या वर गेला होता, त्याच्यामुळं तो परतफेड कशी करणार म्हणून बँका देत नव्हत्या. मी तेव्हा किशोरभाई राज्याच्या अर्थमंत्री, अजितदादा होते उपमुख्यमंत्री, बोले अरे सरकारने गिरणी कामगाराला घरं दिली पण त्यांच्याकडे 10 लाख भरायला नाही, तुमचा काय त्या घरांचा उपयोग? मी दादांना सांगितलं त्यांना ते घर भाड्याने द्यायला परवानगी द्या, त्यांच्या मुलाला नातवाला कोणाला सहकर्जदार करा. दादांनी GR काढला, ती त्या ठिकाणची घरं भाड्याने द्यायला परवानगी दिली, त्यांना 10-12 हजार भाडं आलं. आम्ही 7,000 गिरणी कामगारांना पैसे दिले, एकही कर्ज थकलं नाही. ह्या तुमचा सत्तेचा उपयोग.
भानगडी कराव्या लागतात, वादविवाद करावे लागतात, कोर्ट कचेऱ्या कराव्या लागतात. कधी कधी अडचण तुमची आम्ही समजू शकतो, पण सगळ्यांनीच अडचण निर्माण केली <clears throat> तर कित्येक पतसंस्था ज्या डब घायला आल्या लयाला गेल्या. नाहीतर मग 1936 साली पुढच्या 10 वर्षानंतर त्याला 100 वर्ष होणार आहे. आणि मग अशा पतसंस्थेला प्रवीण भाऊंना त्याला आता हात द्यावा लागला, साथ द्यावी लागते. याचं कारण की मागच्या त्यावेळच्या लोकांनी उभी केली, परंतु त्याला पाणी नाही घातलं, त्याला कुंपण नाही व्यवस्थित केलं आणि म्हणून करता ही अवस्था झाली. आता राजेश, तुम्ही सगळ्या मंडळींनी आमच्याकडून जे काही सहकार्य लागेल ते आम्ही करायला पाहिजे, कारण आम्ही दोघे जण एकाच माळेचे मणी आहोत, त्याबद्दल काही दुमत नाही. फक्त तो मंत्री नाही झाला भाऊ एवढीच आम्हाला खंत आहे. पण असो, किस्सा पण सांगायलाच पाहिजे. तो मला विचारायचा बरेच काय झालं, आणि मी त्याला विचारायचो. दोघंही दोघांच्या जवळ ना, ते देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या जवळचा माणूस, सगळ्यांना अंगावर घेणारा, जरांगेपासून सगळे. मी बोललो म्हणजे आता भाऊचा नंबर पहिला आहे.
आमचा ठरलेला होता, परंतु निश्चित होत नव्हतं. राजकारणात कधी काय घडल हे कोणच काय सांगू शकत नाही. रात्रीपर्यंत सगळ्यांना तुम्ही हा तयारीत राहा आणि सकाळी सांगणार की नाही काहीतरी अडचण आले, वरून फोन आले, थांबा. हे राजकारणाचं आहे. पण राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही काम करणारे मेंढे आहोत. भरत शेठ काय पूर्वी मंत्रीच होता अशातला भाग नाही आहे. हजारो कोटी रुपये आपण आणले, हजारो कोटी. त्यामध्ये प्रवीण भाऊनी पण त्याच्यामध्ये हातभार लावलाय. तर माझी बरीचशी काही गावं मागच्या ह्याच्यामध्ये कामाची घेतलीत, 50-50 60-60 किलोमीटरचे रस्ते त्यांच्याकडनं पण मंजूर झालेत, आम्ही मंजूर केलेत. आणि एक त्यांचं अभिनंदन, मी एक 100 खाटांचं हॉस्पिटल मंजूर केलं, त्यांनी माझ्या पुढे जाऊन 200 खाटांचं हॉस्पिटल मंजूर केलं आणि ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. आणि अत्यंत का आम्हाला काही जरी झालं छोटे मोठे आजार का पुण्याला, मुंबईला जा, पुण्याला जा, पनवेलला जा, आणि ते होऊ नये. कारण आम्हाला कल्पना आहे की खरं म्हणजे गरिबाकडे आजार पण जाऊच नाही, कारण बिचारांना ॲम्ब्युलन्सला पण गाडीला पैसे जायला नसतात, डॉक्टरची औषधं सांगितली तर त्यांना आणायला पैसे नसतात. आणि त्या बाबीत लक्षात ठेवून आम्ही दोघांनी ही 2 हॉस्पिटल आणलेले आहेत. त्याचं कारण की सगळ्या प्रकारचे डॉक्टर इथं उपलब्ध करून देण्याचं, नाहीतर नुसतं हॉस्पिटल आम्ही आणू आणि त्याला डॉक्टर नसेल तर उपयोग काय.
आलेले आहेत. हो, तुमच्यावर एवढा विश्वास आहे की लोकांनी की पोलादपूरमध्ये प्रणव पतसंस्था घेऊन येत आहेत. ही संस्था जवळजवळ 1936 साली, म्हणजे इंग्रज असल्यापासून, म्हणजे इंग्रज त्यावेळेस होते इथे, त्यावेळेस त्या वेळच्या तरुणांनी ही संस्था स्थापन केली.